नमस्कार, आपण पाहता A M K news channel. Gajanan Baba मंदिर येथे गजानन महाराज प्रगट दिन साजरा करण्यात आला. गजानन बाबा परिसरात पालखी मिरवणूक काढून व कीर्तनाचा कार्यक्रम, रक्तदान शिबिर, महाप्रसादाचा अनेक भक्तांनी लाभ घेतला. A M K news Nanded.
या ठिकाणी मंदिरची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव साली सर्व गजानन भक्तांनी मिळून केलेली आहे. आज या ठिकाणी भव्य गजानन महाराजाचं मंदिर स्थापन झालेलं आहे. या ठिकाणी दर गुरुवारी महाप्रसाद, आरतीनंतर महाप्रसाद केला जातो व प भक्तजन त्याचा फायदा घेतात. या ठिकाणी दर रामनवमी, प्रगट दिन आणि गजानन महाराजांची पुण्यतिथी या या दिवशी ऋषीपंचमीच्या दिवशी महाप्रसाद केला जातो.
आज प्रगट दिनानिमित्त काय काय कार्यक्रम झाला?
आज प्रगट दिनानिमित्त सकाळी महाराजाचं कीर्तन, त्याच्यानंतर कीर्तनानंतर पालखीची मिरवणूक काढण्यात आली. पालखीच्या मिरवणुकीनंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. महाप्रसाद याच ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. सगळे लोक त्याचा आनंदाने फ-, उपभोग घेत आहेत. सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं संस्थांतर्फे आवाहन करण्यात येत आहे आणि सर्व लोक शांततेनं महाप्रसाद सेवन करीत आहेत. बरेच लोक या ठिकाणी सेवा द्यायला लागले, सेवेकरी आहेत. काही लोक स्व स्वेच्छेने या ठिकाणी अन्नदान वाटप करत आहेत. या ठिकाणी एका भक्तांनी आजचा पूर्ण खर्च एकानेच दिलेला आहे.
आज रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. रक्तदान शिबिर, रक्तदान.
हां, तसेच प्रगट दिनानिमित्त रक्तदान शिबिर तसेच वजन कमी होण्यासाठी एक शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचाही लाभ भक्तांनी घेतलेला आहे, भक्त घेत घेत आहेत. रक्तदान श्रेष्ठदान म्हणून मंदिरतर्फे आवाहन करण्यात आलेलं आहे आणि त्याचा फायदा घेत आहेत लोक.
श्री संत गजानन महाराज संस्था देवस्थान संस्थान तरोडा खुर्द नांदेड येथे श्री प्रगट दिन एकशे सत्तेचाळीसावा प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. सकाळी दहा ते बारा इंजनगावकर महाराजाचं कीर्तन, दुपारी दोन ते पाच ह ब प भास्कर महाराज कामारीकर यांचे भागवत, दुपारी बारा वाजता आरती व महाराजाचा जन्मोत्सव, पालखी मिरवणूक आणि त्यानंतर एक ते पाच महाप्रसाद. तर महाप्रसादाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि प्रगट दिन हा मोठ्या उत्साहात साजरा होतो. मंदिराची स्थापना एकोणीसशे नव्वदला झालेली आहे. मंदिराला पस्तीस वर्षे झालेत आणि मंदिराचं जे आहे ते गजानन महाराजाच्या आशीर्वादाने आणि भक्ताच्या सहकार्याने सर्व मोठ्या उत्साहात साजरा होतो उत्सव.
<clears throat> पुण्य पावनभूमी तरोडा या गावामध्ये श्री संत गजानन महाराजांच्या दरबारामध्ये संत गजानन महाराज प्रगट दिनानिमित्ताने हा कीर्तनाचा कार्यक्रम आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. संत महात्म्याच्या चरित्राचं गुणगान या ठिकाणी होणार आहे आणि तदनंतर महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी आयोजक मंडळीकडून केलेलं आहे. तर या महाप्रसादाचा सर्व भाविक भक्तांनी, श्रोते मंडळींनी लाभ घ्यावा.
अजून नवीन पिढीसाठी काय म्हणताल महाराज?
नवीन पिढीसाठी संतांचे विचार अतिशय प्रेरणादायी आहेत. संत गजानन महाराज असतील, भगवान श्री ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, भरकटत चाल चालत जाणाऱ्या या समाजाकरता संतांचे विचार नक्कीच प्रे प्रेरणादायी आणि ऊर्जादायी असतील.